BharatAgriची कोणती असू द्या झूमवर शेती शाळा, मी एकही मीटिंग चुकत नाही. सगळ्या स्टार्टिंगला असतो मी आणि सगळ्यात आधी माझा मेसेज असतो तिथं, नमस्कार सर.
माझं नाव राहुल नवनाथ सकट, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. त्यावेळेस कांद्याची काय मला साईज एवढी जाणवली नाही आणि कलर पण एवढा नाही. म्हणजे गुलब्या कांदा कसा असतो, एकदम कलरबाज कांदा असतो, तसं आता सध्या क्वालिटी पण आली, कलर आला आणि साईज पण झाली कमी वेळेत.
नुसतं ॲप बघितलं ना ते सगळंच भारी वाटतंय.
मॅपिंगद्वारे आपल्याला कळतंय, तिथं लगेच ते दाखवतात की रेड कलर एवढा, हिरवा, पिवळा, जेवढा रोग पडलाय ना तेवढाच आपण हे केलं, त्याच्यामुळे आमची बचत झाली जास्त आणि हेच फायदा म्हणजे माझं उत्पन्न आहे.
तज्ज्ञांचा सल्ला असतो, जर आपल्या एखाद्या पिकावर एखादा रोग पडलाय, आपल्याला जर नाही कळालं तसा तर आपण फोटो काढून त्यांना पाठवू शकतो. मग मी अनेक शेतकऱ्यांना सुद्धा सांगत गेलो त्या गोष्टी. BharatAgriला जवळजवळ मी 3-4 शेतकरी आतापर्यंत जोडून दिल्यात.
की उत्पन्नावरचा तुमच्या 15% खर्च कमी करून 75% उत्पन्नात वाढ करून देणार. कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्यांना जर एवढ्या फॅसिलिटी भेटत असतील ॲप्लिकेशनद्वारे, घरपोच औषधंसुद्धा भेटतात, मग हे ऐकून मला खूप आनंद झाला आणि भारी पण वाटलं. BharatAgri काय आहे हे कळाल्यामुळं शेतकरी टोटल आधुनिकतेकडे अजून वळला. ह्या कृषीप्रधान देशाला शेतकऱ्यांसाठी खरंच खूप छान ॲप्लिकेशन आहे आणि ह्याचा यूज प्रत्येक शेतकऱ्याने करावा महाराष्ट्रात.